हॅलो फ्रेंड, सासबहू Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ना रताळ्यापासून खीर बनवून दाखवते. हो काही रताळे ना ह्याला शकरकंद पण म्हणतात बरं का हिंदीमध्ये. हे चांगलं सोललंय, किसून घेतलंय आणि त्याला धुतलंय बरं का मी. आता हे हो का ह्याच्यात भाजून घेणार आहे. मला थालपीठ पण करायचे तर म्हणून मी सगळंच भाजणार आहे. अर्ध काढणार आहे ना अर्ध्याची खीर करणार आहे ना अर्ध्याची थालपीठ करणार आहे. थालपीठामध्ये कच्चं टाकलं का थालपीठ तुटते. मग आपण काय करायचं, थोडी भगर घ्यायची, थोडा साबुदाणा घ्यायचा, पाव वाटी भगर एक वाटी साबुदाणा, पाव वाटी साबुदाणा एक वाटी भगर घ्यायचं. ते चांगलं भाजायचं आणि भाजलं की मिक्सरमधून काढून घ्यायचं. मिक्सरमधून काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे आणि बटाटे शिजवून, बटाटे पण शिजवून टाकायचे. आपल्याला टाकायचे असते तर थोडी हिरवी मिरची कुटून टाकायची, जिरे टाकायचे, मीठ टाकायचे, त्याचे थालपीठ तयार करायचे. ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओ आज. आता हो काही चांगलं भाजून घेते. भाजलं का नाही की ह्याला चिकटपणा येते चांगला आणि खीर पण चांगली लागते आणि त्याच्या थालपीठमध्ये पण चांगलं लागते. म्हणून आता ह्याला चांगलं भाजून घेते मी. आणि भाजल्यानंतर मी ह्याच्यामध्ये दूध, साखर, काजू बदाम, केशरची काय केशरचा धागा टाकणार आहे आणि ह्याला आपण खायचं, सर्व करायचं. चांगली शिजती ही. आता भाजल्यानंतर चांगली शिजती. शिजली की त्याच्यामध्ये दूध टाकायचं. अगोदर थोडं पाणी टाकून शिजवायचं म्हणजे दूध फुटत नाही आणि परत मग दूध टाकायचं. आता ह्याच्यामध्ये तुम्ही राजगिऱ्याचा लाडू टाकला तर चल, राजगिऱ्याच्या लाह्या टाकल्या तर चालतात. ह्याच्यामध्ये तुम्ही शा साबुदाणा टाकला तर चालते. म्हणजे तुम्हाला भिजवून टाकायचं बरं का साबुदाणा. पहिल्या दिवशी भिजवायचा आणि दुसऱ्या दिवशी ही खीर करताना त्याच्यामध्ये टाकायचा. म्हणजे भिजवलेला साबुदाणा चांगला शिजते. आता हे हे चांगलं मी भाजून घेते. तुपामध्ये तूप टाकले आणि किंचित टाकले. खीरमध्ये जास्त तूप चांगलं लागत नाही, पण नाही टाकलं तूप तर हे शिजणार नाही म्हणून ह्याच्यामध्ये तूप टाकले. तुपामुळे ते वा वाफ वाफून निघते आणि चांगलं शिजते बरं का. आता हे का हे चांगलं शिजवायले मी. आणखीन ह्याला पंधरा ते वीस मिनिट लागते शिजायला. तुम्ही ह्याला शिजून सुद्धा घेतलं तर जमते बरं का थालपीठ करताना, पण मी शिजवलं नाही म्हणून मी ह्याच्याबरोबर शिजवायले. नाहीतर तुम्ही रताळेच शिजवून घ्यायचे आणि ते थालपीठामध्ये वरचं सालपट काढून कुसरून कुस्करून घ्यायचे, त्याच्यामध्ये चुरायचे, म्हणजे छान होते बरं का तसं सुद्धा केलं तर. आता मी विसरले आणि जास्त खिसून ठेवलं म्हणून मी ह्याच्या आता असं शिजवून घ्यायला. ह्याच्यात थोडं काढते आणि परत ह्याच्यामध्ये दुधात दुधात खिरीसाठी दूध आणि साखर टाकते. आता हे असे बटाटे शिजवून घ्यायले मी थालपीठाला. आता हे बटाटे शिजले की सोलून थालपीठामध्ये मॅश करून घ्यायचे, लहान लहान असं हाताने करायचं, गार गार झालं की, आणि सगळं पीठ तिंबून घ्यायचं, तर निर्लेपच्या तव्यावर थालपीठ करायचं त्याचे. आता हे बघा चांगलं खीस शिजले बरं का रताळ्याचं. त्याच्यामध्ये आता मी साखर टाकणार आहे, हे दूध टाकणार आहे अगोदर. ह्याच्यात थोडं काढून घेणार आहे मी, मला थालपीठ करायचे ना, उपवास आहे मला, ते आज मी साबुदाण्याचे थालपीठ करणार आहे. आणि एवढ्याची खीर केली तर खूप होणार आहे, तेवढं खायला पण माणूस लागतं ना कोणीतरी.
आता हो का ह्याच्यात अर्ध काढून घेतले मी शिजलेलं खीस. आता इथं ठेवते. ह्याच्यामध्ये काय आणखीन साखर पडणार आहे, खवा पडणार आहे. मी थोडा खवा टाकणार आहे, माझ्याकडे खवा शिल्लक आहे. आता खवा टाकला ना तर खीर चांगली घट्टसर होती. त्याला त्याचा खिरीचा जो दुधाचा रस्सा असतो ना ते घट्टसर होतोय चांगला, म्हणून ह्याच्यामध्ये मी खवा टाकणार आहे. हो का आता हे खवा टाकलाय, हलवून घेते. आता हे खवा टाक, थोडं हलवून घेतलं म्हणजे खव्याची गाठ होत नाही. ह्याच्यामध्ये आता खवा टाकलाय. तुमच्याकडे नसला तर टाकू नका, दूध आटवून घ्या आणि खीर करून घ्या. आणि नाही दूध आटवलं तरी साबुदाणा टाकला तरी चांगला होतोय. साबुदाणा संध्याकाळी भिजवायचा आणि त्याच्यामध्ये टाकायचा. आपण साबुदाण्याची खीर करतो तशी खीर करायची. खिरीला काय अवघड नाही आहे ह्या करायला. आता बघा खवा टाकला ना ते खवा विरघळलाय. आता ह्याच्यामध्ये दूध टाकते मी दोन वाटी. हे का दोन वाटी दूध टाकले. चांगली घट्टसर होती ही खीर, जास्त घट्टसर पण चांगली नाही लागत ना. अशीच आता आपल्याला हे दोन वाटी होती माझ्याकडे, मला का दोघीला उपवास आहे आम्हाला, दोन वाटी करून खायची खीर. आता एकदा खीर खातलं म्हणजे आम्ही संध्याकाळी चंद्रदर्शन करून, चंद्राची आरती करून, गणपतीची पूजा करून परत जेवण करतो ना. जेवण करत नाही आम्ही. चंद्रदर्शन किती वाजता आहे ते बघून पंचांगामध्ये परत करतो आम्ही जेवण. आता हो का हे केशरचे दोन धागे टाकायले ह्याच्यामध्ये. हो का दोन ते चार आहेत, तीन तीन चार आहेत बरं का. मी भिजवून ठेवलं तर ह्याला कलर छान येते, पण मी भिजवलेलं नाही, विसरलेले भिजवायचं. आणि ह्या हिवाळ्यात केशर धागे खावा जरूर दुधामध्ये, का तर ही केशर उष्ण असती आणि आपलं हिवाळ्यापासून त्रास, हिवाळ्याच्या त्रासापासून बचाव करते बरं त्या ती केशर. म्हणून काही पण असं करायला की त्याच्यामध्ये केशर धागे टाकायचे दोन तीन, जास्त पण नाही टाकायचे बरं का, उष्ण असते ते. आता हो काय चांगलं उकळलं की ह्याच्यामध्ये साखर टाकते मी. तुम्हाला चवीला गोडीला कशी साखर लागते तशी टाका, माझ्याकडे गोड लागते बरं. फिकी साखर केली, फिकी खीर केली तर आवडत नाही. आता हो का नाही नाही म्हणलं तरी केशरच्या धाग्यानं केशरी कलर आलाय. हो का हो का धागे इथं फिरायले दुधामध्ये इकडून तिकडं तिकडून इकडं. आता हे चांगली उकळली की ह्याच्यामध्ये थोडा सुकामेवा टाकते. माझ्याकडे सुकामेवा जास्त आवडत नाही, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी टाकते. माझ्याकडे काजू बदाम जास्त हो का सुकामेवा टाकायला, इथं सुकामेवा हे साखर आहे. आता ह्याला उकळू देते चांगली. आता हे ना चांगला शिजवून थालपीठासाठी ठेवलाय. आता हो का हे बटाटे पण थालपीठासाठी शिजवायले मी.
हो का, बटाटे पण शिजून आले. हो का, हो का, शिजून आले. अशा बारीक बारीक फोडी करायच्या, गॅस पण जास्त लागत नाही. आणि झाकून ठेवायचं बरं का. कोणत्याही भाजीला गॅसवर ठेवताना झाकून ठेवायचं, गॅस भरपूर दिवस जाते. अहो तुम्ही सर्व्हिस करत नाही तर होम घरामधल्या कामामध्ये तर मदत करा पुरुष लोकांना, म्हणून कधी पण अशी भाजी झाकून ठेवायची. आता हो का, हे मी पण हे झाकून शिजवलं होतं बरं का. हो का, हो का, छान झाली आता आणि आळून आळून आली चांगली. रस्सा पण घट्ट झाला ह्याचा दूध टाकल्याला. आता ह्याच्यामध्ये मी साखर टाकायला, साखर आणि काजू बदामाचे काप टाकले तर वेलची टाकणार आहे, थोडी वेलची विसरली, थोडी वेलची टाकणार आहे. ह्याच्यामध्ये हे तुळशीचं पान आले बरं का, प्रसादामध्ये होतं ते. ही साखर प्रसादाची आहे ना. कवई देवाला नैवेद्य दाखवताना साखरेवर तुळशीचं पान ठेवायचं. आपण नैवेद्य दाखवायलो देवाचा, देवाला नैवेद्य सणा दिवशी तरी सुद्धा तो ताटामध्ये तुळशीचं पान ठेवायचं. तुळशीचं पान ठेवलं की कृष्णदेव, मारुती, विठ्ठल रुक्मिणी हे सगळे देवांना लवकर स्वीकार करतात नैवेद्य. म्हणून हो का, हे तुळशीचं पान आहे हो का, ठेवलं होतं ना साखरेवर, ते ह्याच्यात आले. आता हो का, शिजवून छान झाली खीर. हो का, आणि शिजली बरं का चांगली. तुम्ही रताळे शिजवून त्याचा चुरा करून सुद्धा खीर करू शकता, पण माझ्याकडे हे खिसलेलं होतं म्हणून मी ह्याचा केलाय. ह्याची खिचडी पण छान होती बरं का. मोठी बरंच हे त्या साबुदाणा टाकायचं आणि दोन तीन रताळे असे खिसून घ्यायचे, चांगले धुवायचे आणि तुपामध्ये फोडणी टाकून जिरे टाकून फोडणी टाकून हिरवी मिरची तूप तुपामध्ये फोडणी टाकायची, जिरे टाकून हिरवी मिरची टाकायची, कोथिंबीर टाकायची, कढीपत्ता टाकायचा, मीठ, शेंगदाण्याचं कूट टाकायचं. त्याची पण खिचडी खूप छान होती बरं, खूप सुंदर आणि टेस्टी लागते. आणि हे खाल्ल्याला खूप चांगलं असतं, ह्याच्याने कॅल्शियम वाढतंय हाडामधलं बरं का. ह्याचे वडे सुद्धा खूप छान होते. आता तुम्हाला एका दिवशी त्याचे वडे सुद्धा मी करून दाखवेन, नुसते चटणी बरोबर खायचे. आता हो काय, हे तयार झालंय सगळं. आता हे फक्त सर्व करायचंय. माझी जर ही तुम्हाला रताळ्याची खीर खीर खिरीची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रताळ्याची खीर कशी वाटली. धन्यवाद. चला तर आज मग आपण उपवासासाठी रताळ्याची खीर बनवून घेऊ. ही खीर.